चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. अशा या तपोभूमीतील वीरांच्या कर्तृत्वाची गाथा सांगताना माझा ऊर अभिमानाने भरून येतो. या जगात अनेक राजे, महाराजे, राण्या होऊन गेल्या, परंतु भारतभूमीवर जन्म घेतलेल्या राजांच्या, महाराजांच्या, राण्यांच्या कर्तृत्वाला, दानशूरतेला आजही जगात तोड नाही. पवित्र अशा या मातीत पुण्यशलांका जन्मली आणि न्याय, नीती, आदर्शाचा एक नवा वस्तुपाठ साऱ्या जगाला दाखवून गेली. त्या शूर, न्यायी, दानी शालांकेचे नाव आहे पुण्यश्लोक माता अहिल्याबाई होळकर. चोंडीसारख्या खेडेगावातून ते महेश्वर राजधानीपर्यंतचा प्रवास म्हणजे न भूतो असाच आहे. चूल आणि मूल अशा संकल्पनेत गुरफटलेल्या काळात एक कुशल राज्यकर्त्या म्हणून अहिल्याबाईंनी केलेला राज्यकारभार म्हणजे आदर्शाची मशाल आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा या भावनेतून स्वराज्य निर्माण केले. तद्वतच माता अहिल्याबाईंनी आपले राज्य म्हणजे भगवान शंकरांची देणगी असून आपल्या आज्ञापत्रावर श्री शिवशंकर लिहिले आणि आपले राज्य भगवान श्री शिवशंकरांना अर्पण केले. राज्यकर्ता कसा असावा आणि राज्यकारभार कसा करावा याचं वस्तुपाठ म्हणजे माता अहिल्याबाई होत. प्रभू श्रीराम, छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून त्यांनी राज्यकारभार केला. म्हणूनच त्यांच्या राज्यात सुखसमृद्धी आली. सेवाभाव, उदार दृष्टिकोन, न्याय, समता, दूरदृष्टीपणा आणि प्रसंगी वचन कठोर असे अनेक गुण त्यांच्या ठाई होते. आपली प्रजा सुखी झाली पाहिजे यासाठी त्यांनी शेतीसह अनेक उद्योगधंद्यांना प्रोत्साहन दिले. बी बियाणे, विविध अवजारे शेतकऱ्यांना पुरविली. अनेकांना शेती जमिनी दिल्या. भिल्ल आदिवासी यांना शेतीच्या प्रवाहात आणले. शेतसारा माफ केला. वाटसरूंसाठी पाणपोईची व्यवस्था करणाऱ्या त्या कुशल राज्यकर्त्या होत्या. राजाने स्वतःचे दुःख कवटाळत बसू नये असे धर्मशास्त्र सांगते. धर्माची शिकवण अहिल्याबाईंनी आजन्म अंमलात आणली. पती, स्वतःचा मुलगा, सासू, सासरे, मुलगी, जावई यांच्या अकाली निधनानंतरही या मातेने शोकसागरातून बाहेर येत राज्याची धुरा यशस्वीपणे सांभाळली. भारत देशाला भविष्यात इंग्रजांकडून धोका आहे हे ओळखून पेशव्यांना सावध करणाऱ्या त्या दूरदृष्टीच्या नेत्या होत्या. हे ओळखून पेशव्यांना सावध करणाऱ्या त्या दूरदृष्टीच्या नेत्या होत्या. इंग्रजांविषयी सांगताना त्या पत्रात लिहितात, इंग्रजांचा वार म्हणजे अस्वलाच्या गुदगुल्या, इंग्रजांचा वार म्हणजे अस्वलाच्या गुदगुल्या. व्याघ्राईक श्वापदे बळ व युक्तिप्रयुक्तीने मारतील, परंतु अस्वलाचे मारणे फार कठीण आहे. इंग्रजांचं हे भाकीत म्हणजे केवढा दूरदृष्टीपणा होता. गड किल्ल्यांची चोख व्यवस्था, सैन्याशी प्रजेशी थेट संपर्क, धर्माचे पालन, रोजगार निर्मिती, पर्यटनास चालना आणि मुत्सुद्दीपणा यामुळे अहिल्याबाईंचे राज्य आजही आदर्शाची थोर मिसाळ आहे. जे पुरुष राज्यकर्त्यांना साधले नाही ते.
माता अहिल्याबाईंनी करून दाखविले. आपल्या राज्यात कोणीही उपाशी राहणार नाही याची काळजी घेतानाच आपले प्रशासनही चोख करण्याची कामगिरी त्यांनी केली. प्रभू श्रीराम आणि महाभारत काळात जसा पांडवांनी संपूर्ण भारत पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असा जोडला, तसाच अहिल्याबाईंनी मुघल आक्रमकांनी उद्ध्वस्त केलेली मंदिरे, धार्मिक स्थळे यांना पुनर्जीवित करून भारत जोडण्याचे काम केले. सोरटी सोमनाथ, काशी विश्वेश्वर, अयोध्या, मथुरा किती म्हणून नावे सांगावी. रस्ते, धरण, तलाव, घाट यांची यादी फारच लांबणारी आहे. रोजगार निर्मितीचा अहिल्यादेवींचा प्रयत्न आधुनिक काळात एक मिसाळ आहे. असं म्हणतात की त्यांच्या राज्यात छिन्नी हातोड्यांचा आवाज कधीच थांबत नव्हता. प्रजेचे हात सतत कामात व्यस्त ठेवण्याचे काम त्यांनी केले. महेश्वरमध्ये उत्तम कपडे निर्माण व्हावेत यासाठी त्यांनी उत्तम विणकरांना आपल्या राज्यात आणले, त्यांना विविध सुविधा दिल्या आणि महेश्वर एक वस्त्रोद्योगाचे केंद्र बनवले. अलीकडच्या काळात राजकारणाची बजबजपुरी सुरू असताना पाहिले, त्या काळी मात्र अहिल्याबाईंनी शेजारील राज्यांशी, संस्थानांशी सलोख्याचे संबंध ठेवले. याचाच परिणाम म्हणून अहिल्याबाईंनी शेजारील राज्यांशी, संस्थानांशी सलोख्याचे संबंध ठेवले. याचाच परिणाम म्हणून दरवर्षी त्यांना काही लाखांची भाऊबीज मिळे. अर्थात त्या सर्वांच्या लाडकी बहीण होत्या. 13 विविध दरबारात आपले वकील ठेवणाऱ्या, 1792 ते 1793 काळात बॉईड नामक सेनापतीला आपल्या चाकरीस ठेवणाऱ्या, इंग्रज पद्धतीची फौज उभी करणाऱ्या, हातात शिवपिंड घेऊन राज्यकारभार करणाऱ्या, हाताला काम देणाऱ्या, पर्यटनास रोजगारास चालना देणाऱ्या, आपली खाजगी संपत्ती दान धर्मासाठी वापरणाऱ्या, धर्मस्थळे विकसित करणाऱ्या, धर्माचे पालन करणाऱ्या, कावड यात्रा सुरू करणाऱ्या, ठकासी ठक वागणाऱ्या, संकटांना धैर्याने तोंड देणाऱ्या अहिल्याबाई गंगाजलाप्रमाणे निर्मळ, मातेप्रमाणे प्रेमळ आणि राजा भोजाप्रमाणे पुण्यवान होत्या. म्हणूनच त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणतात. इंग्रज कवयित्री जोआना बेली अहिल्यादेवींविषयी म्हणते, "In better days from Brahma came to rule our land a noble dame. Kind was her heart and bright her fame. Ahilya was her honor name. Ahilya was her honor name." धन्यवाद.